विद्यार्थ्यांचा शारीरिक व मानसिक विकास होणे गरजेचे आहे. दैनंदिन जीवनात अभ्यास सोबतच खेळाला महत्त्व देणे फार आवश्यक आहे. उत्कृष्ट मैदान व सरावामुळेच क्रिकेटपटू उमेश यादव यांनी आपले नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर करवले आहे. त्यामुळे खेळाच्या मैदानाचा विकास होणे गरजेचे आहे. यासाठी खापरखेडा औष्णिक वीज केंद्र प्रशासनाने प्रयत्न करावेत. शिवाय खेळाच्या मैदानावर शाळेतल्या विद्यार्थ्यांना सोबत परिसरातील खेळाडूंना प्रवेश द्यावा, असे आवाहन आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी केले आहे. ते शंकरराव चव्हाण इंग्लिश प्रायमरी शाळा खापरखेडा येथे वार्षिक sports डे उद्घाटन कार्यक्रमाला चोवीस डिसेंबर मंगळवारला आले असताना त्यांनी बोलले. डॉक्टर आशिष देशमुख पुढे म्हणाले की शंकरराव चव्हाण इंग्लिश प्रायमरी शाळा फार जुनी आहे. शालेय इमारत जीर्ण झाली आहे. खापरखेडा औष्णिक वीज केंद्राने ऊर्जा विभागाकडे नवीन शालेय इमारतीचा प्रस्ताव सादर करावा, जेणेकरून ऊर्जा विभागाच्या माध्यमातून नवीन शालेय इमारत मंजूर करता येईल. शिवाय परिसरातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा देता येईल, असे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी यावेळी सांगितले आहे. वार्षिक sports डे कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खापरखेडा औष्णिक वीज केंद्राचे मुख्य अभियंता विराज चौधरी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण अधिकारी आनंद वाघमारे यांच्यासह आदी मंचावर उपस्थित होते. maharashtra TV twenty four साठी वैभव काकडेची रिपोर्ट.